जर तुमच्या गावामध्ये 40 ते 50% मुलं बिन लग्नाचे असतील आणि त्यांचं वय जर 25च्या पुढे, अगदी 30च्या पुढे, 35च्या पुढे गेलं असेल, तर या सगळ्यातला एक कॉमन धागा असा आहे की या मुलांना कोणत्याही प्रकारचे नोकरी, धंदा, व्यवसाय नाही. पर्यायाने त्यांच्याकडे कुठलंही रोजगाराचं साधन नसल्यामुळे कोणत्याही मुलीचा बाप अशा मुलाला मुलगी देऊ शकत नाही. आणि हे प्रमाण आता प्रत्येक गावामध्ये जवळपास 30 ते 40% आलेलं आहे. या रोजगाराच्या अभावी लग्न होणार नाहीत आणि लग्न न झाल्यामुळे तो तो वंश संपेल की काय, अशा प्रकारचं एक नवीन भीती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मराठी मुलांना, विशेषतः मराठा समाजातील नागरिकांनी हे अत्यंत गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे. कारण या मुलांची लग्न झाली नाही म्हणजे थेट 50% तुमचे जात संपेल, तुमचा मराठा शब्द संपेल आणि तुमचं भविष्यसुद्धा संपेल. त्यामुळे लवकरात लवकर या मुलांची लग्न झाली पाहिजेत आणि लग्न होण्यासाठी त्यांनी कोणता तरी स्वतःचा उद्योगधंदा, व्यवसाय केला पाहिजे. कारण 30च्या नंतरच्या मुलांना कोणत्याही प्रकारची सरकारी नोकरी मिळत नसते किंवा <clears throat> मिळण्याची शक्यता नाही. आणि ज्यांचं UPSC, MPSC चालू आहे त्याही मुलांनी विचार करा किती वेळा अटेम्प्ट द्यायच्या आणि भरती किती आहेत आणि भरती झाल्यावर पोस्टिंग किती आहेत. उगाच 35-35 वर्षापर्यंत परीक्षा देत बसताल तर UPSC, MPSC 5-10 वेळा देऊन सुद्धा तुम्ही बिन लग्नाचे राहण्याची पूर्ण शक्यता आहे. त्यामुळे अशी जोखीम घेऊ नका. जर आपल्याला पुढे टिकायचं असेल तर आपल्याला मुलांची लग्न लवकरात लवकर करावे लागतील. लवकरात लवकर मुलांची लग्न होण्यासाठी त्यांनी खूप कमी वयापासून उद्योगधंदा, व्यवसाय हे सुरू केलं पाहिजे. गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन, पंजाबी ह्यांच्या मुलांची आणि मुसलमानांचा तर विषय त्याच्या पुढचा आहे, यांची मुलांची लग्न वयाच्या 20-22 वर्षी होतात. मुली तर 18-20 वर्षाच्या झाल्या की त्यांची लग्न होतात. जोपर्यंत आपल्या मुलाचं लग्न होत असते तेव्हा त्यांची दुसरी पिढी सुरू होत असते आणि आपली मुलं मात्र वाट बघतात की कुठेतरी आम्हाला सरकारी नोकरी मिळेल, कुठेतरी आरक्षण मिळेल, कुठेतरी आम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळेल, कुठेतरी ते व्हॅलिड होईल, कुठेतरी त्याचं जात पडताळणी होईल. मित्रांनो, याच्यात खूप वेळ घालवून आपल्या मुलांनी आपले लग्न न होण्याची सगळी कबरच खोदलेली असते. त्यामुळे ह्या मुलांची लग्न व्हायला पाहिजेत. लग्न होण्यासाठी त्यांना रोजगार मिळाला पाहिजे आणि ज्या हातांना काम आहे त्याच हातांना मेहंदी लावली जाते, हे वास्तव आपण समजून घ्या. मराठाच नव्हे तर सर्वच जातीच्या महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठी मुलांनी हे समजून घ्या की जर आपल्याला उद्योगधंदा, व्यवसाय हाताला काही नसेल तर आपला सख्खा मामा सुद्धा आपल्याला मुलगी देणार नाहीये. त्यामुळे नाती गोती, सगळे सोयरे, मित्र, गावकरी, भावकी ह्या सगळ्या शब्दांना, खोट्या प्रतिष्ठेंना आता तरी बळ पडायचं सोडून द्या, बळी पडू नका आणि स्वतःच्या पायावर उभे राहा. जर तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहिले तरच आणि तरच मित्रांनो तुमची लग्न होणार आहेत, अन्यथा तुम्हाला फक्त सिनेमातल्या नट्या सिनेमातच बघायची वेळ येईल, रील्समधल्या नट्या रील्समध्येच बघाव्या लागतील आणि पोस्टरमधल्या नट्या पोस्टरमध्येच बघाव्या लागतील आणि तुमचा वंश काय वाढणार नाही आणि तुमचं लग्न न झाल्यामुळे पुढचे सगळे प्रश्न तयार होतील, त्याच्यातून अनेक सामाजिक प्रश्न तयार होतील. त्यामुळे समाजातील जागृत लोकांनी आपल्या मुलांना हे सांगा, वेळ पडल्यास हाताला धरून सांगा, वेळ पडल्यास कान पकडून सांगा की खोट्या प्रतिष्ठांना बळी पडू नका. गळून पडणाऱ्या या प्रतिष्ठा तुम्हाला आयुष्यामध्ये खड्ड्यात घालतील, त्याच्यापासून सावध राहा.